काही लाडकी बहीण योजनेचे रजिस्ट्रेशन फॉर्म्स जे आलेले होते ते साधारणपणे दोन कोटी त्रेसष्ट लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एकोणनव्वद इतके फॉर्म्स होते आणि या पे यापैकी साधारणपणे दोन कोटी त्रेचाळीस लक्ष ब्याऐंशी हजार नऊशे छत्तीस इतके फॉर्म्स हे विभागाने ग्राह्य धरले. ज्या आकडेवारीचा सव्वीस लाखाचा आपण उल्लेख केला ती क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून ज्या आकड्यांचा आपण उल्लेख केला ती आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झालेली होती. साधारणपणे महिला व बालविकास विभाग म्हणून आणि सर्वच सन्मान्य समोर बसलेले वरिष्ठ सदस्य आहेत, अनेक वर्ष त्यांनी सुद्धा मंत्रिमंडळामध्ये वेगवेगळ्या खात्यांमध्ये काम केलेलं आहे. एखादा विभाग ज्या वेळेला एखादी योजना आणतो त्यावेळेला दुसऱ्या विभागाच्या डेटाचा त्यांच्याकडे ॲक्सेस नसतो, तो आपल्याला त्या त्या विभागाकडून मागवायला लागतो. उदाहरणार्थ मुख्यमंत्री ladki bahin yojna ही महिला व बालविकास विभागाकडून राबवली जाते. नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत यांचा लाभाचा डेटा जो आहे तो कृषी विभागाकडे असतो, तो आम्हाला साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये प्राप्त झाला आणि त्याच्यात आम्हाला लक्षात आलं की नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेचे काही कॉमन लाभार्थी आहेत, मग त्याच्यामध्ये त्यांना हजार नमो शेतकरीचा लाभ मिळतो आणि वर्षे पाचशे जे आहेत ते लाडकी बहीण योजनेतनं मिळतात. तसंच माहिती व तंत्रज्ञान विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा विभाग असेल, अशा वेगवेगळ्या विभागांकडे या संदर्भातली माहिती महिला व बालविकास विभागानेच मागितलेली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने साधारणपणे सव्वा सव्वीस लाखाचा डेटा दिला, जो आपण या ठिकाणी आत्ता सभागृहासमोर मांडला. या डेटाचा डेटाचा आम्ही पूर्णपणाने क्रॉस व्हेरिफिकेशन केलं. क्रॉस व्हेरिफिकेशन करत असताना साधारणपणे त्या सव्वीस लाखापैकी चार लाखापर्यंतच डेटा असा होता की ज्याला रिवाईज स्क्रुटिनीची गरज होती. बाकी सगळे जे होते हे पात्र लाभार्थी होते, त्यामुळे त्यांना त्या पद्धतीनं लाभ सुरू आहे. आता आपण जे काही शासकीय ला ह्यांच्या संदर्भामध्ये आपण विचारलं, आठ हजार जे आपण बोगस विचारले तर ते आठ हजार बोगस नसून ते आठ हजार शासकीय कर्मचारी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये किंवा वेगवेगळ्या शासकीय ज्या काही आपल्या नोकरी असतात त्याच्यामध्ये काम करणारे आणि नियमानुसार ते तशा पद्धतीनं लाभ घेऊ शकत नाहीत, म्हणून या संदर्भातलं आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं आणि त्याच्या रिकव्हरीचं काम त्यांच्याकडून साधारणपणे गेल्या पाच सहा महिन्यापासून सुरू आहे. म्हणजे मी इथे सांगलीचं सुद्धा आपल्याला उदाहरण देऊ इच्छिते की सांगलीमधले सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रामधले किंवा इतर शासकीय याच्यामध्ये काम करणारे जे आहेत त्यांची सुद्धा रिकव्हरीची जी काही प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी दहा हजार पाचशे असतील, कोणाचे चार हजार पाचशे असतील, म्हणजे ज्या ज्या महिन्याला त्यांना वितरित झाले त्यानुसार आहे. आणि ही प्रक्रिया साधारणपणे दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सगळ्या जिल्ह्यांची पूर्ण होईल. आता बारा हजार जे आपण पुरुषांचं म्हटलं तो खरं तर आकडा साधारणपणे बारा ते चौदा हजारमध्ये येतो.
ठरलंय सगळ्यांचं की दोन वाजेपर्यंत लक्षवेधी जेवढ्या होतील तेवढ्या घ्यायच्या आणि उरलेलं उद्या दाखवायचं, असं गटनेत्यांच्या बैठकीत ठरलं.
ज्या वेळेला ही yojna सुरू केली त्यावेळेला निदर्शनास आलं की अनेक अशा महिला आहेत ज्यांचं स्वतःचं वैयक्तिक बँक खातं नाहीये, त्यांचं आधार कार्डला त्यांच्या घरातला जो पुरुष असेल, मग वडील असेल, भाऊ असेल किंवा पती असतील, यांचं अकाउंटवर ते शासकीय योजनांच्या वेगवेगळ्या लाभ घेतात.
तसं सांगूया ना आपण की लक्षवेधी उद्या घेऊया. हे नाही उदाहरण साहेबांची ती उद्या घेऊया. गटनेत्यांचं आहे, गटनेत्यांच्या बैठकीत निर्णय झाल्याप्रमाणे आणि आता बिलं घ्यायची ठरली आहेत, हा क्रम आहे.
म्हणजे लाडकी बहीणच नाही पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा बहुतांशी योजनांचा लाभ हे त्यांच्या घरातले जे पुरुष आहेत त्यांच्या खात्यावरती घेतात.
याच्यात ही एवढी बिलं घ्यायची आज.
त्यांचं स्वतःचं स्वतंत्र खातं नसल्यामुळे त्यांच्या आधार कार्डला सुद्धा अनेक पुरुषांचे म्हणजे घरातल्याच पुरुषांचे अकाउंट हे त्यांनी लाभासाठी दिलेले होते.
ते विधान परिषद मागे दाखवले मला वाटतं ते.
त्यामुळे त्या संदर्भातलं सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन हे आम्ही साधारणपणे केलं आणि त्याच्यामध्ये कुठलीही पात्र महिला लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून ही पावलं उचलत असताना ती बारा तेरा हजार एकदम आपण वगळून जर त्याच्यातल्या खरंच लाभार्थी आहेत पण त्यांची बँकचं खातं नाही म्हणून घरातल्या पुरुषाचं त्यांनी खातं दिलेलं आहे, यामुळे ते लाभापासून वंचित राहता कामा नये म्हणून त्या संदर्भातली आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनची जी प्रोसिजर आहे ही त्या ठिकाणी गेल्या तीन चार महिन्यापासून राबवली. त्याच्यात बऱ्यापैकी अशाही केसेस आम्हाला आढळल्या की त्या खरंच बेनिफिशरी आहेत पण त्यांची अकाउंट त्यावेळेला नसल्यामुळे त्यांच्या घरातल्या यांचे त्यांनी त्या पद्धतीनं दिलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं प्रक्रिया करत असताना ई के वाय सी जे आपण सुरू केलं याला साधारणपणे आम्हाला आठ ते नऊ महिन्याचा कालावधी ती ई के वाय सी प्रक्रिया ज्याच्यात तेरा बाबी पूर्ण कराव्या लागतात मग ती प्रक्रिया आपल्याला सुरू करता येत असते. तर